Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी पहिल्या वेळेसच ही केळीची बाग करतोय. सेट झाला जवळजवळ झाडं.
म्हणजे एक आळवणी आणि एक फवारणी एवढंच झालं आतापर्यंत.
आणि हे फवारणी.
10 ते 15 रोपं 2500 रोपांमध्ये मर झाली असेल. नवीन पान फुटायला चालू झालेलं आहे, एकदम सरळ झालेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मांडवगण तालुका शिरूर जिल्हा पुणे या ठिकाणी या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. या प्लॉटला संग्राम भोसले सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. लागण करून साधारण आता किती दिवस झालेले आहेत?
एक 20 दिवस झाले.
21 दिवस झाले.
20 दिवस झालेले आहेत. आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या थोडक्यात एक प्लॉट संदर्भात जे काय आतापर्यंत त्यांनी प्रोग्रेस केलेला आहे किंवा काय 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 गोष्टी केलेल्या आहेत, ड्रेंचिंग असू किंवा फवारणी असू, त्याची माहिती घेऊया. प्रथम त्यांचं आपण ओळख करून देऊया. थोडक्यात तुमचं नाव आणि गाव सांगा. नमस्कार.
नमस्कार, मी सुदाम गाडगे, मांडवगण पराठा. मी पहिल्या वेळेसच ही केळीची बाग करतोय, त्यामुळे सगळं गायडन्स यांचा भोसले साहेबांचा घेतलेला आहे.
बर, ओके,
तर आता बरेच लोकांच्या अनुभवानुसार केळी लावल्यानंतर बरेच मूळ कुजणी कशाने जातात, परंतु मला हे औषध वापरल्यापासून त्याचं प्रमाण खूप कमी वाटतंय. आता सेट झालं जवळजवळ झाडं, परंतु एक 10 झाडं गेली असतील माझे 2 एकरात, जास्त काय गेलेले नाहीत. मग सगळे व्यवस्थित ह्या औषधाने सेट झालेले आहेत.
बरोबर. काय काय तुम्ही आतापर्यंत वापरलं?
पहिले ड्रेंचिंग आपण स्टीम ग्रो, रामागोल्ड आणि रूट मॅजिकची केलेली आहे आणि फवारणी मायक्रोटन, स्टीम ग्रो, रामागोल्डची केली
म्हणजे एक आळवणी आणि एक फवारणी
आणि हे फवारणी
फवारणी
एवढंच झालं आतापर्यंत, बरोबर. तर आत्ताच सरांनी आपल्या गाडगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या 2 एकराच्या प्लॉटमध्ये एक फक्त 10 ते 15%, म्हणजे 10 ते
10
10 रोप टक्के नाही,
15 रोपं, 10 ते 15 रोपं, टक्के पण नाही, 10 ते 15 रोपं 2500 रोपांमध्ये मर झाली असेल. बाकी सर्व प्लॉट एकदम सुस्थितीमध्ये आहे. प्लॉट चिटकलेला आहे, मुळी चालू झालेली आहे आणि त्या प्लॉटला आतापर्यंत फक्त रूट मॅजिक, स्टीम ग्रो, रामागोल्डची ड्रेंचिंग आणि रामागोल्ड स्टीम ग्रो आणि मायक्रोन्युट्रिएंट यांची फवारणी झालेली आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की त्याचा जो पोगा पण आहे तो एकदम नवीन पान फुटायला चालू झालेला आहे, एकदम सरळ झालेला आहे.
याचा अर्थ असा की मुळीचं कार्य चालू झालेलं आहे, मुळी चिटकलेली आहे आणि 20 ते 25 दिवसामध्ये प्लॉट चांगला सेट झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा आपला पहिला भाग आहे. आता ह्या प्लॉटमध्ये संपूर्ण रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान आपण वापरणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये महिना, दीड महिना, 2 महिन्यामध्ये याचा आपण दुसरा पार्ट शूट करणार आहोत. म्हणजे जे कोणी आपले रामा ॲग्रोटेकचे शेतकरी आहेत, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले असतील किंवा ज्यांनी केला नाही त्यांना मी विनंती करेल की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या प्लॉटची प्रोग्रेस आम्ही वेळोवेळी दाखवणार आहोत. म्हणजे आणि ते आपल्यासोबत गाडगे साहेब असणार आहेत, जे या प्लॉटचे मालक आहेत, की त्यांना पण आलेला अनुभव आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकचे कोणते प्रोडक्ट कोणत्या स्टेजला काय प्रमाणात वापरले आणि प्लॉटमध्ये काय काय बदल झाले हे आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांसाठी दाखवणार आहोत. मांडवगण परिसरामध्ये, मांडवगण फराटा परिसरामध्ये ऑलरेडी केळीचे काही प्लॉट होते, त्याला संग्राम सरांनी, भोसले सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्या प्लॉटला हार्वेस्टिंग झाल्यानंतर 18, 17, 18 अशा पद्धतीने रेट भेटलेला आहे. 35 टनापर्यंत ॲव्हरेज पण भेटलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, मला तुम्हाला हे एक जे काही ज्यांचे ज्यांचे केळी आहे त्यांनी या प्लॉटचं एक फॉलोअप ठेवण्याची गरज आहे, कारण त्या प्लॉटमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहे की तुम्हाला कोणत्या स्टेजला कोणती खतं आणि कोणते प्रोडक्ट वापरायला गरजेचे आहेत आणि त्या वापरण्यामुळे पिकामध्ये कोणते फरक, कोणते बदल होणार आहेत हे आपल्याला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. आता या परिसरातील सर्व जे काही केळी उत्पादक शेतकरी असतील त्यांना मी एक विनंती करेल की तुम्ही या प्लॉटला व्हिजिट जरी दिली तरी तुम्हाला लाईव्ह प्लॉट रिझल्ट पाहायला मिळतील. तसेच या परिसरातील जे काही शेतकरी आहेत त्यांनी ऑलरेडी रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान वापरलेलं आहे, रिझल्ट घेतलेला आहे, त्यांचे प्लॉटसुद्धा हार्वेस्ट झालेले आहेत. आता हा प्लॉट फक्त आहे की नवीन आहे, गाडगे साहेबांनी पहिल्यांदाच केळीचं या ठिकाणी लागवड केलेली आहे, तर त्या प्लॉटला आता संपूर्ण रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान वापरण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत या प्लॉटला एकच ड्रेंचिंग झालेली आहे, रूट मॅजिक, स्टीमग्रो, रामागोल्ड आणि फवारणी झालेली आहे स्टीमग्रो, रामागोल्ड, मायक्रोन्युट्रिएंटची. आता यानंतरचा दुसरा डोस आता आपण दिलेला आहे यांना, ज्ञानशक्तीची आळवणी दिलेली आहे ड्रेंचिंग ते आणि ज्ञानशक्ती प्लस मायक्रोन्युट्रिएंट, तर ती आळवणी चाललेली आहे.
मायक्रो.
आता लाईव्ह प्लॉटमध्ये आळवणीचे काम चालू आहे, तर ते पण आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर जे काय फरक पडणार आहे ते आपण येणाऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता ही दुसरी आळवणी चालू केलेली आहे. या आळवणीमध्ये आता आपण ज्ञानशक्ती आणि 1 लिटर मायक्रोन्युट्रिएंट याची आळवणी करणार आहोत. या आळवणीचा येणारा रिझल्ट पुढील व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आपण भाग 2 मध्ये दाखवणार आहोत. पहिली आळवणी जी काही आपण केली स्टीम ग्रो आणि रूट मॅजिकची, ते लागवण केल्यानंतर 5व्या दिवशी केली होती. त्याच्यानंतर एक 15 ते 20 दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग करत आहोत ज्ञानशक्ती आणि मायक्रोन्युट्रिएंटची. तर येणारा जो काही रिझल्ट आहे याचा आपण येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण तो व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.